सडक अर्जुनी वनपरिक्षेत्र अंतर्गत सौंदंड सहवण क्षेत्रातील गिरोली एक मौजा हेटी गावाजवळ एका बिबट मादीचा रस्ते अपघातामध्ये दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. ही घटना बावीस फरवरी रोजी दुपारी साडेबारा वाजताच्या सुमारास घडली. हेटीगाव बसस्थानकाजवळील रस्त्याच्या दहा मीटर अंतरावर वन्य प्राणी बिबट मृतावस्थेत आढळून आलाय. सदर घटनेची माहिती मिळताच सडक अर्जुनी वनपरिक्षेत्राचे वनपरिक्षेत्र अधिकारी, सौदंड क्षेत्र सहाय्यक, गिरोली वनरक्षक, पोलीस पाटील आणि इतर वनकर्मचारी घटनास्थळी पोहोचले. त्यांनी घटनास्थळी पाहणी करून पंचनामा केलाय. मृत बिबट मादी अंदाजे चार ते पाच वर्षाची होती आणि तिचे सर्व अवयव साबूत असल्याची नोंद करण्यात आली. सदर घटना रस्त्याच्या कडेला असल्यानं वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी मृत बिबट्याच्या शवविच्छेदनासाठी त्याला सौदंड वन विभागाच्या कार्यालयात हलवले. या घटनेच्या पुढील तपासासाठी आणि शवविच्छेदन करण्यासाठी उपवन संरक्षक यांच्या स्तरावर विशेष समिती गठीत करण्यात आली. सौदंड येथे घटनास्थळी गोंदियाचे उपवन संरक्षक प्रमोद कुमार पंचभाई, नवेगाव बांधचे पशुवैद्यकीय अधिकारी doctor Vinay Jagdane, N N D आरचे पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर मेघराज तुलावी, सडक अर्जुनी तहसील कार्यालयाचे नायब तहसीलदार जे आर जांभूळकर, मानद वन्यजीव रक्षक मुकुंद धुर्वे, हिरवळ बहुउद्देशीय संस्थेचे संचालक रुपेश निंबार्ते आणि गिरोला पोलीस पाटील संजीव दुधपचारे यांनी भेट देऊन तपासणी केली. शवविच्छेदनासाठी पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांनी नमुने गोळा करून प्रयोगशाळेत पुढील तपासणीसाठी पाठवलंय. शवविच्छेदनाच्या प्राथमिक अहवालानुसार बिबट मादीच्या छातीला जबर मार लागल्यानं आंतरिक रक्तस्राव झाल्यानं आणि त्यामुळेच तिचा मृत्यू झालाय. अज्ञात वाहनाच्या धडकेमुळे हे गंभीर दुखापतीचं स्वरूप होतं. वनविभागाच्या नियमानुसार सर्व अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये मृत बिबट्याच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. पर्यावरणीय नियमांचं पालन करून बिबट मादीचं शव संपूर्णपणे जाळून नष्ट करण्यात आले. सदर घटना दुर्दैवी असून या प्रकरणाच्या अपघातांना आळा घालण्यासाठी जंगलालगतच्या महामार्गावर वेगमर्यादा, वन्य प्राण्यांसाठी उड्डाणपूल आणि इतर संरक्षक उपाययोजना करण्याची मागणी वन्यजीव प्रेमींनी केली आहे. वाढत्या वाहनांच्या संख्येमुळे जंगल परिसरातील वन्य प्राण्यांच्या सुरक्षिततेचा मुद्दा ऐरणीवर आहे. Garja Maharashtra twenty four news करता गोंदियावरून आमचे प्रतिनिधी प्रशांत उके, अर्जुनी मोरगाव.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.